नमस्कार, मी आयशा, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी शेपूची रस्सा भाजी कशी बनवायची त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. तर ही शेपूची रस्सा भाजी कशी बनवायची ह्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर आपण ही भाजी कशी बनवायची ह्याची रेसिपी बघूया. तर सुरुवात करूया. त्यासाठी मी फ्रेश अशी शेपूची भाजी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे आणि सुकवून घेतली आहे. आता ही मी छानपैकी बारीक अशी कट करून घेणार आहे चाकूच्या साहाय्याने. संपूर्ण शेपूची भाजी म्हणजे साधारणतः एक जुडी मी शेपूची भाजी घेतली होती. आता ही संपूर्ण मी धुवून स्वच्छ अशी चिरून घेतली आहे. आता इथे मी वाटण करून घेणार आहे. त्यासाठी 10 ते 12 असे लसूणच्या पाकळ्या मी घेतल्या आहे. लसूणच्या प्रमाण हे जरा जास्त घ्यायचं या भाजीमध्ये वाटण करताना. त्याचबरोबर मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या, शेंगदाणे घेतले आणि ह्यानंतर पाणी थोडंसं घालून याची बारीक पेस्ट करून घेतली. आता मी कढई तेल गरम करून घेतले. तेल छान गरम झालं की यात अर्धा चमचा मी मोहरी घालून घेणार आहे आणि अर्धा चमचा जिरे घालून घेणार आहे. आता हे छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण जे काही वाटण करून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यात ते यामध्ये मी संपूर्ण घालून घेणार आहे आणि 1-2 मिनिटासाठी ते फ्राय करून घेणार आहे वाटण. आता यामध्ये लगेचच मी जी बारीक चिरून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी होती ती यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि आता ही संपूर्ण भाजी मी व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने परतून घेणार आहे. जे वाटण आणि फोडणी आपण तयार केली ती ही संपूर्ण भाजीला लागली पाहिजे. म्हणजे ही प्रोसेस अगदी मंद आचेवरती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि म्हणजे ही भाजीचं प्रमाण ज्यावेळेस ती थोडीशी वाफवली जाते तेव्हा कमी होते, मग आपल्याला अंदाज येतो, म्हणून ती 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायची. परतून झाल्यावर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित आता ही कमी झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालून आता हे पाणी थोडंसं मी म्हणजे अर्धी वाटी पाणी मी घालून घेतले. तुम्ही बघू शकता या पद्धतीने अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे आता व्यवस्थित शिजण्यासाठी आपण ठेवणार आहोत. आता ही भाजी शिजवताना अगदी मंद आचेवर शिजवायची आहे, म्हणजे त्याचा कलर जो आहे तो अगदी तसाच राहतो हिरवा. तर त्यासाठी मंद आचेवरती आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे आणि तुम्हाला किती रस्सा हवा त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये पाणी घालू शकता. तर या पद्धतीने संपूर्ण मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. जेव्हा शिजून झाली की त्याचा जो कलर आहे शेपूच्या भाजीचा अगदी तसल्या तसा राहतो, म्हणूनच ही भाजी मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आवडली असेल तर पटकन लाईक करा आणि मला कमेंट करा आणि नवीन रेसिपीसाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.